लोक जे पक्षाचा घात करतायत, पक्ष फोडतायत, पक्षाची संपवतायत, अशापासून जर सावध राहिलं आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली तर त्यांना निश्चित दीर्घायुष्य लाभलेच पाहिजे, अशी आमची सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. तर जेव्हा आपण म्हणतो पहिली प्रायोरिटी त्यांना, विकासाचं एखादं काम मागं राहिलं तरी चालेल, परंतु त्यांना पैसा कमी पडू देणार नाही, हे शिंदे साहेबांचा असलेला शब्द आहे.
साहेब, एक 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 मिनिट साहेब, आता तुम्ही बोले, एक मिनिट.
विस्तारीकरणात
त्या महसूल विभागाने लाडली बहीण योजनेसाठी अधिकाऱ्यांनी आक्षेप नोंदवला, पैसे कुठे आणणार देण्यासाठी अर्थ विभाग?
तो त्यांचा विषय नाही, तो सरकारचा विषय आहे. पैसा सरकार आणणार आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी असेल किंवा नियोजन विभागाच्या अधिकाऱ्यांनी असेल, त्यांनी त्यांचं काम करायचं आहे. निधी कसा उपलब्ध करून द्यायचा आहे त्यासाठी अर्थमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री आहेत, ही त्यांची जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी कशी पार पाडायची, घोषणा करणं हवेतल्या घोषणा आमच्याकडून होणार नाही. जे करायचंय ते करायचं, ठामपणे करायचंय. म्हणून त्यांच्या याच्यावर आमच्या योजना चालणार नाही. मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा हाच खऱ्या अर्थानं आदेश आणि त्या पद्धतीने निधीसुद्धा उपलब्ध करून दिला जाईल. याचा परिणाम जर तुम्हाला पाहायचा असेल, या महिन्याच्या शेवटपर्यंत दोन महिन्याचा ॲट ए टाइम, दोन महिन्याचा, एक महिन्याचा सुद्धा नाही. जी माझी लाडकी बहीण योजना आहे तर तिला दीड हजार रुपये काय मी देतोय, तर दोन महिन्याचे एक साथ तीन हजार रुपये तिच्या अकाउंटमध्ये जाणार आहेत, एवढं मात्र निश्चित आहे.
विस्तारीकरणात संधी मिळणार आहे का पुढच्या टर्म पर्यंत थांबावं लागणार आहे?
ते तर माझा विषय नाही आहे.
विस्तारीकरण होणार आहे दोन.
विषय घेणार नाही घेणार हा विषय माझा नाहीच आहे, परंतु विस्तार हा करायचा त्यांची मा-, मा-, मानसिकता आहे, त्याच्यामध्ये कुणाला संधी कुणाला नाही हा विषय आमचा नाही. तो निर्णय घेण्याचा अधिकार मुख्यमंत्र्यांचा आहे.
खरे साहेबांच्या शुभेच्छाने एक विषय आला. आज उद्धव ठाकरे साहेबांचा आज वाढदिवस आहे का संजय शिरसाट यांच्या शैलीमध्ये कशी शुभेच्छा द्याल तुम्ही?
उद्धव ठाकरे हे समंजस नेते म्हणून जेव्हा पुढे आले, खऱ्या अर्थानं त्यांना राजकारणामध्ये यायचं नव्हतं, हे तेवढं सत्य आहे. परंतु आले, काही जबाबदारी त्यांनी स्वीकारली, काही काळ ती जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली. परंतु या राजकारणाच्या या सर्व समुद्रामध्ये त्यांचा जो काही वारू होता तो इतर ठिकाणी भरकटला गेला. नको ते निर्णय काही लोकांच्या म्हणण्यानुसार त्यांनी जे घेतले त्याच्यामुळे पक्षाची झालेली ही पिछेहाट आहे. माझी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना सुद्धा शुभेच्छा देताना एकच सांगेल, स्वतःच्या मनाचं ऐका. काही लोक जे पक्षाचा घात करतायत, पक्ष फोडतायत, पक्षाची संपवतायत, अशापासून जर सावध राहिलं आणि स्वतःच्या तब्येतीची काळजी घेतली तर त्यांना निश्चित दीर्घायुष्य लाभलेच पाहिजे, अशी आमची सुद्धा ईश्वरचरणी प्रार्थना आहे. परंतु निर्णय स्वतःच्या मर्जीने घ्यावेत.
एक प्रश्न आहे सर, सर सर एक प्रश्न. तुम्हाला पाडण्यासाठी सध्या स्पर्धा सुरू आहे पश्चिममध्ये, तर तुम्हाला कोणाचं आव्हान वाटतं?
अरे म्हणजेच मी वजनदार आहे.
पाडण्यासाठी एवढे जो लोक तयार होतात म्हणजे याचा अर्थ माझ्यामध्ये ताकद आहे ना. जनता जोपर्यंत माझ्याबरोबर आहे, सर्वसामान्य माणूस माझ्याबरोबर आहे, आणि त्याचा जर काही लोकांना जर असं वाटत असेल की आपण काही करू शकतो तर त्यांनी निश्चित करावं. मी भविष्य पाहणारा नाही, मी कृती करणारा माणूस आहे. मला लोकांशी निगडीत राहणं आवडतं. मला राजकारणापेक्षा मी लोकांसाठी काय करू शकतो याच्यावर माझा भर असतो. म्हणून माझा मतदार त्यांना माहिती संजय शिरसाट आपल्यासाठी आपल्या कुटुंबातला सदस्य आहे, म्हणून त्याला सोडून इतरांची नावं सुद्धा त्यांच्या नजरेत येणार नाही. आणि तुम्हाला आत्मविश्वासाने सांगतो, ही जनता जोपर्यंत माझ्या पाठीशी आहे मला पाडण्याची ताकद कुणात नाही. माझा मतदार हाच खऱ्या अर्थानं माझं कुटुंब आहे.
ओके, धन्यवाद सर, धन्यवाद.
ओके. माझे कुटुंब.